जिल्हा परिषद निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टाचा एक मोठा निर्णय. 15 फेब्रुवारीपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश यापूर्वीच सुप्रीम कोर्टाने दिले होते. मात्र काही जिल्ह्यांमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जात होती आणि निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाला म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडे एक अतिरिक्त वेळेची मागणी केली होती. आयोगाने 10 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याची विनंती करत अर्ज दाखल केला होता. आज या अर्जावर सुनावणी होत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला 15 फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. आरक्षणाचा मुद्दा हा या संपूर्ण प्रक्रियेत कळीचा ठरलाय. राज्यातील 12 जिल्हा परिषद व 125 पंचायत समित्यांमध्ये आरक्षण 50% आत असल्यामुळे तिथे फारशी अडचण नव्हती. मात्र 20 जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये ही मर्यादा ओलांडली गेल्याने कायदेशीर अडथळे निर्माण झाले होते आणि याच कायदेशीर गुंतागुंतीमुळे आणि प्रशासकीय तयारीसाठी राज्य निवडणूक आयोगाने अधिक वेळ मागितला होता. न्यायालयाने आयोगाची याची भूमिका लक्षात घेत 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देत हिरवा कंदील दिला आहे आणि एकूणच जिल्हा परिषद निवडणुकांना मार्ग मोकळा झाला असून राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणसंग्राम पाहायला मिळणार आहे.
12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्या जिथे 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली नाही, त्या ठिकाणी निवडणुका घेण्यासाठी आम्हाला 10 फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ देण्यात यावी असा अर्ज आज राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयासमोर केला होता. त्यावर आज सुनावणी होऊन सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात 2 आठवड्यांची मुदतवाढ राज्य निवडणूक आयोगाला दिली आहे. म्हणजे साधारणतः 15 फेब्रुवारीपर्यंत आता या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांची निवडणूक राज्य निवडणूक आयोगाला पूर्ण करावी लागेल.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.